मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापाट्या आहेत. आपले देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण, दुसरं काय नाही, दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला. असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 10 वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतो.
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असेल तेव्हाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीस न्यायदेवतेचा नाही देणार,
नाही, मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली, मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी
द्यायचं जीवाला. आरक्षण बसतंय, रास्त मागण्या खऱ्या मागण्या, कायद्याला धरून आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी आहेत. त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापाट्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जातं न्यायालयात आपल्या?
बघा आमच्याकडून का सरकार आपले देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण, दुसरं काय घेणं, दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण.
आज OSD आले होते आणि आज विरोधात निकाल आहे,
हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला असू शकतो, त्याचं काय सांग.
योगायोग नाही समजा.
गावकरी सुरू झाले.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे, कालचं जुळलं नाही. ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं. ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेले, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही, त्यामुळे तिथं हारले. मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ते ऑर्डर आपण बघितलेलं आहे, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार
ओके.
गणपती उत्सवात कारण सांगितलं, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळं सरकारने इतर पर्याय सांगावा.
आम्हाला नाही. मग तसं कारण सांगते ना,
खारघर किंवा इतर ठिकाणी
असं कोर्टाने सांगितलं.
आज अडथळा होणार नाही अशी नियम देईन न्यायदेवता, पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही.
सरकारला मुभा आहे.
कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा, हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं. तुम्ही जे सांगता ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवत असे सुद्धा तिथं म्हणतात.
नाही नाही, असं सरकार का मालक झालं, असं कसं होईल? असं नाही होऊ शकत. सरकार कसं ठरवेल? न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे, आधार तुटल मग तर सरकार ठरेल म्हणलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकेल सरकार.
पाटील, दाद मागूनही ऑप्शन म्हणून आझाद मैदानाऐवजी इतरस्त मैदान दिलं तर तुम्ही तो ग्राह्य धरणार का, स्वीकारणार आहे का?
आझाद मैदान का नाही?
ते तुम्ही प्रश्न काढा.
आझाद मैदान का नाही?
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही तिथं करा.
पण का का आम्हाला कायदा, अहो
नाही, पण न्यायालयाचीच आदेश आले असेल तर म्हणाले
न्यायालय.
न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
तुमचं काय लवचिक. अच्छा.
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता. असं करूच नका, असं कसं म्हणून? लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, न्यायदेवता न्याय देणार. मी सांगतो तुम्हाला, आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता 100% न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती 100% आम्हाला
तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयात.
परवानगी देणार. जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार? आम्हाला अधिकार आहे.
पाटील, परवानगी अगोदर दिली होती का आझाद मैदानाची पोलीसच्या?
हो.
दिल्याशिवाय आहे का?
ओके, thank you दादा. नितेश राणेंनी काल तुमच्या
चला, धन्यवाद.